न्यूज बघायला विसरू नका, कारण जे आपण सोशल मीडियात शिकलोय ते आपल्याला पोचवावं लागणार आहे. मी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांचा मनापासून आभार मानतो या टॅगलाईनसाठी, कारण ज्योतीनं ज्योत पेटत जाते आणि आसमंत उजळून निघतो. त्यामुळे या शिबिराकडे अनेकांचे डोळे लागलेले आहेत, अनेकांचे कान लागलेले आहेत. ज्यांचे डोळे लागलेले आहेत त्यांचे डोळे नक्की दिपतील आणि ज्यांचे कान लागलेले आहेत त्यांचे कान. कुसुमाग्रजांची स्वातंत्र्य देवतेची विनवणी आहे, त्यातल्या ओळींनी त्यांच्या कानठळ्या बसतील. सूर्यकुळाचा दिव्य वारसा प्रियपुत्रांनो तुम्हा मिळे. वारसा कुणाचा होता लक्षात ठेवा. सूर्यकुळाचा दिव्य वारसा प्रियपुत्रांनो तुम्हा मिळे, काळोखाचे करू न पूजन, व्रत घुबडांचे करू नका. या ओळींनी कांठळ्या ज्यांच्या बसणार आहेत, असं व्हायला नको. जे घडलं प्रत्येकाला खंत आहे त्याची. पण कसं होतं, हे का झालं, कसं झालं, अनेक जण खाजगीत सांगतात, मेहबूब भाई हे का झालं कसं झालं कळलंच नाही गुजराती साहेब. कारण बर्फात हात घातल्यानंतर संवेदना बधीर होतात, जाणीवा बधीर होतात. बर्फात हात घातल्यानंतर हा सर्वसामान्यांचा नियम होता. आता बर्फाचं स्पेलिंग आहे आईस. त्यामुळे.